नमस्कार मित्रांनो, आवडती लोकप्रिय मालिका म्हणजे ठरलं तर मग. पण ठरलं तर मग या मालिकेला प्रेक्षकांनी खूप शिव्या घातलेल्या आहे आणि बंद करा हा फालतू शो, काहीही दाखवू नका अशा कमेंट्स केल्या आहेत. तर चला जाणून घेऊया काय आहे यामागचे कारण. ठरलं तर मग या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं. मालिकेत सायली अर्जुनच्या जोडीला तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. असं असलं तरी समोर आलेल्या नव्या प्रोमोने प्रेक्षकांचा हिरमोड केला आहे. या नवीन प्रोमोमध्ये अर्जुन हातात फुलांचा गुच्छ घेऊन सायली समोर प्रेम व्यक्त करण्यासाठी प्रॅक्टिस करताना दिसतोय. याच वेळी प्रिया एका झाडामागे लपून अर्जुनचं बोलणं ऐकताना दिसत आहे. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला माझ्या मनातलं पहिल्यांदाच सांगायचं आहे. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, मला माहितीये तुझं सायलीवर खरं प्रेम नाहीये. पण तितक्यातच अर्जुन म्हणतो, I love you Missus Sayali. हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. मात्र मालिकेत आलेला हा ट्विस्ट काही प्रेक्षकांना आवडला नाहीये. तर प्रेक्षक या प्रोमोमुळे मालिकेला शिव्या घालत आहे, तर काहीने नाराजी व्यक्त केली आहे. नवीन काय यात, प्रिया हेच करत असते, फालतू काही दाखवू नका. तर काही प्रेक्षकांनी अर्जुन सायलीमध्ये गैरसमज दाखवू नका, आता खूप बोर होते सिरियल, कृपया आता ताणू नका, अति होत आहे, आता काय गरज होती प्रियाला मध्ये आणायची, नुसती फालतूगिरी चालवली आहे, नुसता टाइमपास, मालिका कोणी बघू नका, टी आर पी घसरली की बरोबर ठिकाण्यावर येतील, अशा अनेक कमेंट्स करत मालिकेला ट्रोल केलं आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.